नमस्कार, माझे अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी एका नवीन शाळेत आले आणि की ती शाळा अशा ठिकाणी आहे, आमच्याच केंद्रातली शाळा, परंतु ती अशा घनदाट अशा जंगलाच्या ठिकाणी आहे. खूप दाट असं इकडं जे एकदम डोंगरात डोंगराळ भाग, दाट जंगल, उंचच्या उंच डोंगर, कपारीत असे आमच्या शाहूवाडीत बरेच ठिकाण आहेत जिथं जंगल भरपूर आहे, डोंगर रांगा भरपूर आहेत. आणि मला दाखवण्याचा हेतू हा की अशा ठिकाणी मुलं पण शिकतात आणि शिक्षक पण काम करतात. अशा अनेक अडचणीच्या आपल्या शाळा विद्यार्थी शिकत असतात आणि इथूनच आपले अनेक विद्यार्थी देखील घडत असतात. तर या शाळेत आल्यानंतर इथला परिसर मी अगोदर बघितला होता, परंतु असं थोडा वेळासाठी बघितला होता. परंतु आज असं झालं की दिवसभर ही शाळा मी चालवणार होते, म्हणून म्हटलं मुलांचं जेवण होईपर्यंत छानपैकी या परिसरात फिरून शूटिंग काढू आणि शूट करून आपल्या व्ह्युअर्सना दाखवूया. तर मी इथं तुम्हाला एक दाखवते, अशी इकडून एक एक छोटीशी वाट, या ही छोटीशी वाट जे दिसते समोरची, इथून हा रस्ता विशाळगडवर जातो. विशाळगडला या पायवाटेवरून जातं. म्हणजे थोडक्यात काय की या सगळ्या परिसरात इथून पन्हाळ्यावरून शिवाजी महाराज विशाळगडला गेले होते. असा हा पवित्र पावन शिवरायांच्या पावलांनी संपन्न असा हा भाग. आणि इथं आले आता म्हटलं चला आपल्याला जर वेळ मिळाला तर आपण थोडा वेळ इथला परिसर आपल्या चॅनेलवरती शूट करू आणि सर्वांना दाखवू. इथं जे दगड लावलेले मी दाखवते तुम्हाला. मग अशी एक आजी म्हणाले की इथं जे दगड लावले ते इथून या वाटेवरून इथं ह्याच्यावरती हे लावले बघा. हा तर हा इथून जे दगड लावले तर काही ठिकाणी ते व्यवस्थित दिसते, काही ठिकाणी दिसत नाही, परंतु असे दगड लावले ते इथून विशाळगडपर्यंत. त्या मला म्हणाले की इथून शिवाजी महाराज गेले म्हणून हा इथं ते आठवणी म्हणून असे दगड लावलेत ठिकठिकाणी पिवळी, आणि त्याच्यावरती भगव्या भगवा झेंडा लावलेला आहे, दाखवलेला आहे. इथून शिवराय गेले आणि वरपर्यंत हा कडा डोंगर डोंगर फार डोंगर. इथं मला शिक्षण म्हणजे खूपच चॅलेंजिंग आहे, म्हणजे खूप अडचणीत राहतात. प्रवासाचे वगैरे सोय नाही, अगदी लांबवर शिकायला जायला लागतं. लोकसंख्या जरी कमी असली तरी देखील सगळा डोंगराचा भाग, जंगलाचा भाग, दळणवळणाच्या साधनांचा अभाव, प्राथमिक शिक्षणापुरतं मर्यादित शिक्षण चौथीपर्यंत, तरी देखील इथली मुलं हुशार आहेत, चांगली आहेत आणि शिकण्यासाठी दुसरीकडे जातात. अडचणी असल्या तरी देखील मुलं शिकतात, हे देखील इथलं वैशिष्ट्य. सगळ्या जंगलातून जाताना जाताना ते आपलं शिक्षण घेत असतात आणि बरीच मुलं अशी बाहेर शिकायला देखील आहेत आणि रोज चालत जाऊन अडचणीतून जाऊन ती शिक्षण घेत आहेत. तर निवांतपणे आहे हा परिसर मला बघायला मिळाला आणि दूरवरच्या डोंगर रांगा बघताना अगदी ते नजर पोचत नाही इतक्या दूरवरती डोंगर रांगा इथं पसरलेत. लोकांचं जीवन एकदम साधं, शेतकरी वर्ग. तर अशा प्रकारे हा आज मी शाळेत आल्यानंतर व्हिडिओ बनवला. मुलांचं जेवायची सुट्टी झाल्यामुळं म्हटलं एक पाच मिनटं वेळ काढून आपण जाऊ आणि हा परिसर आपण आपल्या व्ह्युअर्सना दाखवू. हा जंगलाचा भाग आता तुम्हाला मगाशी पण मी दाखवला आणि याच्यातूनच जाणारा रस्ता पुढं खोलवर दरी वगैरे अडचणीचे रस्ते आहेत, तिथून मी पण आले कशी तरी. शाळेच्या मागं बघा. चला तर मग आजचा तुम्हाला जो मी ब्लॉग दाखवला त्याबद्दल तुमचं प्रतिक्रिया नोंदवा.